मीडियावर दूषित पाण्याची पोस्ट व्हायरल केल्यानं जवानाला सरपंचाकडून धमकी, शिवीगाळ. करोली यम तालुका मिरज येथील सैन्य दलातील एका जवानास आणि त्याच्या कुटुंबियांना पिण्याच्या पाण्याबाबत समाज माध्यमांवर पोस्ट व्हायरल केल्यानं सरपंचाकडून शिवीगाळ करून धमकी मिळाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबाबत जवानाचे वडील धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की सध्या सैन्यात असलेले जवान विजय तोडकर सुट्टीवर आपल्या करोली यम गावाकडे आले होते. त्यावेळी त्यांना हनुमंतपूर येथील वस्ती भागात पिण्याच्या पाण्याच्या टाकीत दूषित आणि अळी मिश्रित पाणी असल्याचं निदर्शनास आले. त्यांनी सुट्टी संपवून परत जाताना त्या संदर्भात गावातीलच एका समाज माध्यमावर पोस्ट प्रसिद्ध केली होती. त्यामुळे गावात खळबळ उडाली. या प्रकारानंतर करोली यमचे सरपंच अमोल वाघमारे यांनी फोन करून विजय तोडकर यांना तू पंधरा दिवसांपूर्वी दूषित पाणी आणि अळी मिश्रित पाणी बघितले असताना आज का समाज माध्यमांवर प्रसिद्ध केलेस? तू परत सुट्टीवर ये, तुझी कातडी काढून वाळत घालतो असं म्हणत शिवीगाळ केली. तसेच घरी जाऊन ही धमकी दिल्याची फिर्याद जवान विजय तोडकर यांचे वडील माजी सैनिक धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी सरपंच अमोल वाघमारे यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी शनिवार चौदा जून रोजी जिल्ह्यातील आजी माजी सैनिक संघटना आणि तोडकर कुटुंबीय करोली यम ग्रामपंचायतीसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. धोंडीराम तोडकर यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या निवेदनात म्हटलंय की शुक्रवार तेरा जून रोजी आजी माजी सैनिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे, तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन सरपंचांवर कारवाईची मागणी केली आहे. याबाबत करोलीचे सरपंच अमोल वाघमारे यांची प्रतिक्रिया अशी आहे, पिण्याच्या पाण्याचा नमुना घेतला असता पाणी दूषित असल्याचा अहवाल आला होता आणि त्यानुसार उपाययोजना करण्यात आल्या आहेत. संबंधित जवान सुट्टीवर असताना काहीही बोलला नाही, मात्र सुट्टी संपून कामाच्या ठिकाणी जाताना त्यानं समाज माध्यमांवर पोस्ट व्हायरल केली. याबाबत विचारले असता तो उलटसुलट बोलला. तसेच त्याच्या घरी जाऊन सर्व माहिती दिली असताना बदनामी करण्याच्या उद्देशानं असा आरोप केले जात असून यात काहीही तथ्य नाही असं सरपंचांनी म्हटलंय. परंतु जवानाला शिवीगाळ करणे आणि धमकी देणे याबाबत करोली यम परिसरात जनसामान्यातून उलटसुलट प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Ganesh Nikam. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.
नमस्कार, मी माजी सैनिक सतीश पाटील. जनतेचं आरोग्य धोक्यात घालणारा सरपंच, सैनिकांच्या सर्वोच्च सेवेचा अपमान करत सैनिकाला मारण्याची धमकी देणारा सरपंच आईवरती बलात्कार करण्याची भाषा बोलणारा सरपंच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान दिलं त्या संविधानातील अनुच्छेद एकोणीस व एकवीस याचा गला घोटण्याचं काम ज्या सरपंचांनी केलेलं आहे, अशा सरपंचाला धडा शिकवण्यासाठी आणि आपल्या आई वडिलांचा सन्मान करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व माजी सैनिकांना, सर्व सैनिक संघटनांना आवाहन करण्यात येत आहे की उद्या दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता करोली यम, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून या निषेध मोर्चाला सर्वांनी प्रतिसाद द्यावा व आपल्या आईचा सन्मान करावा आणि अशा सरपंचावरती कठोर कारवाई यासाठी सरकारपर्यंत आवाज पोहोचण्याचं काम करूया. तसेच जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष असतील, सर्व सामाजिक संस्था असतील, तिन्ही पण उपस्थित राहून आपल्या आईवडिलांचा सन्मान करण्यासाठी उपस्थित राहावं हीच विनंती करतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.